यानंतर नाशिकमधून एक अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. बांगलादेशातील तणावपूर्ण परिस्थितीचा आयात निर्यातीवरती देखील परिणाम झालेला आहे. कालपर्यंत भारतातून बांगलादेशमध्ये जाणारा शेतमाल आज थांबलेला आहे आणि याचा सर्वात मोठा फटका हा कांदा उत्पादकांना बसलेला आहे. मध्यरात्रीपासून आयात निर्यात सुरळीत झालेली आहे, मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलेला आहे.
बांगलादेशमध्ये जी काही राजकीय परिस्थिती निर्माण झाली त्या पार्श्वभूमीवर भारतातून बांगलादेशमध्ये जाणारा जो कांदा होता त्यापैकी जवळपास 80 कंटेनर हे अडकून पडलेले होते. नेमकी त्याची काय स्थिती आहे या सगळ्या संदर्भामध्ये माहिती देण्यासाठी माझ्यासोबत विकास सिंग आहे, जे हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्टर कंपनीच्या असोसिएशनचे उपाध्यक्ष आहे. सर, काय नेमकी स्थिती आहे, कशा पद्धतीने ही परिस्थिती टॅकल केली जाते?
सर, ॲक्च्युली परवा दिवशी जेव्हा हा सर्व परिस्थिती निर्माण झाला तेव्हा बांगलादेशमधून कस्टमचे जे सिस्टम आहे तो त्यांनी ऑब्स्ट्रक्ट केला मंडे सुमारे 2 ते 3च्या आसपास. तर सोमवारी संध्याकाळी 70 to 80 container होते तिथं आणि सर्व कमोडिटी होता, ओनियन पण होता. पण आता काल रात्रीपासून त्यांचे सिस्टम परत आला आहे आणि रात्री 40 ते 45 कंटेनर गेटिंग झाले आहे ट्रक्स आणि आज पण आता सुरळीत परिस्थिती, असं काहीच प्रॉब्लेम आहे नाही आहे आज. बांगलादेश आपला सर्वात मोठा आयातक देश आहे. भारतीय कांदाच्या 2000 एज पर 2022च्या डाटानुसार तो आपला टोटल इम्पोर्ट मध्ये बांगलादेशचा वाटा 20% आहे. पण आता असा काही परिस्थिती दिसत नाही. शेवटी त्यांना खाण्यासाठी इंडियाचाच कांदा लागणार आहे आणि त्यांच्या लोकल क्रॉप आता संपणार आहे, ऑलमोस्ट संपलाच आहे. तर असं काहीच परिस्थिती निर्माण होणार नाही आणि शेतकऱ्यांसाठी असं काहीच घाबरायचे कारण आहे नाही, कारण नाशिकची प्राइसेस पण साऊथच्या कांदावर आहे, साऊथच्या कांदा कसा येतो त्याच्यावर डिपेंड होणार आहे.
सगळ्या दरम्यान बांगलादेशच्या सीमेवर जो काही प्रश्न उपस्थित झाला तो आता सुरळीत होतोय अशा स्वरूपाची माहिती त्यांच्याकडनं देण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.